होत आहे. कारण की जेव्हापासून दादा खिंडकरने ही सुरुवात केली तेव्हापासून तिन्ही गावातील लोक दहशतीखाली आहेत. एकही व्यक्ती त्याच्या विरोधात फिर्याद देण्यासाठी येत नाही. अक्षरशः PIने जरी म्हणलं, SPने जरी म्हणलं फिर्याद द्या, तरी लोकांना वाटतं आपण जर फिर्याद दिलं आपल्या विरोधात हा खोटा गुन्हा दाखल करतो आणि निष्फळ निष्फळ काहीच होत नाही आणि परत याला कोर्टातून अटकपूर्व जामीन होती. म्हणून दादा खिंडकरच्या विरोधात साधा गुन्हा FIR करण्यासाठी सुद्धा कोणी धजवत नव्हतं. आज जर पोलीस प्रशासनाने आवाहन केलं तर त्यांनी जे गुन्हे केलेत आतापर्यंत 100 गुन्हे केले, 100वरती फिर्याद त्याच्यावर 4 दिवसात, तुमच्या 2 दिवसात, 48 घंट्यात 100 गुन्हे दादा खिंडकरवरती आणि त्याच्या टोळीवरती दाखल होतील. त्याचा ओंकार सातपुते हा एकच व्हिडिओ आपण बघितला, माझ्या घरावर हल्ला केल्याचा, अशा पद्धतीचे मारहाण करायचे आणि त्याचा व्हिडिओ काढायचा आणि व्हिडिओ सोशल मीडियात टाकून द्यायचा आणि दहशत दाखवायची की आम्ही किती गुंड आहेत, आमच्या जर नादीला लागलात तर आम्ही त्याच्यासारखी तुमची गत करणार. ह्या पद्धतीचे कारनामे दादा खिंडकर आणि त्याच्या टोळीने केलेलं आहे. एवढंच नाही, याच्यामध्ये मी तुम्हाला फोटो दाखवतो. त्यांनी स्वतःच्या सख्या भावाचा सुद्धा मर्डर करण्याचं काम चालवलं होतं, परंतु तो सुद्धा त्याच्यातून वाचला. हाफ मर्डर त्याचा सुद्धा त्याने एवढं धारदार शस्त्राने त्याला मारलंय, ते पण फोटो मला वाटतं जाधव साहेबांकडे, तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांकडे आहे. ओंकार सातपुतेला सुद्धा तशाच पद्धतीचे त्यांनी वार केले. असे अनेक लोकांना तिन्ही गावातील त्यांनी मारहाण केलेले आहे. मी एवढ्या याच्यामधनं एकच मागणी करतो की बीड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा अक्का, अक्काचा अक्का, वाल्मिक कराडपेक्षाही मोठा अक्का जर म्हणलं तर तो फक्त दादा खिंडकर आणि त्याची टोळी आहे. म्हणून अशा टोळीला पोलीस प्रशासनाने, गृहमंत्र्याने, मुख्यमंत्र्याने कायद्याचा धाक दाखविला पाहिजे आणि जे कोण याला राजाश्रय देत असतील त्यांच्यावर सुद्धा 302 असेल, 307 असेल, या पद्धतीचं सहआरोपी म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण की ज्यांनी आश्रय दिला, ज्यांनी त्याला ताकद दिली, त्यांच्यामुळेच गुन्हेगाराची प्रवृत्ती वाढली आणि त्यांच्यामुळेच मोठं कांड त्या ठिकाणी घडलं. आणि बाबुळवाडी, बेलवाडी, बिडूकवाडीत किंवा या परिसरात, पिंपळनेर परिसरात जर कुठला गुन्हा पुढे घडला किंवा काही जर कारण झालं तर त्याला सुद्धा दोषी ज्या राजकीय लोकांनी ह्यांना मदत केली ते सुद्धा जेवढं दादा खिंडकर आणि त्याची टोळी जिम्मेदार आहे तेवढाच ते राजकीय टोळी आणि पोलीस प्रशासन असेल, म्हणून त्याला तात्काळ अटक केली पाहिजे अशी मागणी होती. परंतु आता प्रसार माध्यमातून कळतंय त्याला अटक केली, त्याच्यावरती तात्काळ मोक्का लावला पाहिजे, त्याच्यावरती सगळे गुन्हे दाखल करून कारवाई केली पाहिजे आणि त्याला फाशीच्या शिक्षेपर्यंत नेलं पाहिजे, ही सर्व ग्रामस्थांची लोकांची मागणी आहे. कारण परिस्थिती अशी झाली.